नमस्कार, Yes News महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. 65 वर्षावरील महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळावा यासाठी ज्येष्ठ नागरिकांचे इस्लामपुरात साखळी उपोषण. महाराष्ट्र सरकारने दिनांक 28 जून 2024च्या अंतरिम अर्थसंकल्पामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेमध्ये वयवर्ष 21 ते 65 वर्षावरील महिलांचा समावेश केलेला आहे. परंतु 65 वर्षावरील सर्व महिला ज्येष्ठ नागरिक यांना या योजनेपासून उपेक्षित ठेवलं आहे. देशातील 65 वर्षावरील सर्व महिला ज्येष्ठ नागरिकांना वयावरून या योजनेपासून बेदखल केला असल्याने सरकारने या गोष्टीचा विचार करून सरसकट सर्व महिलांना या योजनेचा लाभ द्यावा. यासाठी अर्थक्रांती ज्येष्ठ नागरिक जीवन गौरव अभियान तालुका वाळवा येथील सर्व महिला व पुरुष ज्येष्ठ नागरिक हे दिनांक 8 जुलै 2024 ते 12 जुलै 2024 पर्यंत वाळवा तालुका इस्लामपूर तहसीलदार कार्यालयासमोर चक्री उपोषण करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे.
65 वर्षानंतर तिने ह्या महिला घरी धरलेल्या नाहीत. जसं बसमध्ये, एसटीमध्ये महिलांना सरसकट तिकीट दिलं जातं अर्ध, तसं आमचं म्हणणं असं आहे की ह्या महिलांनासुद्धा, ह्या ज्येष्ठ नागरिक महिला आहेत, ह्यांनासुद्धा त्यामध्ये गृहीत धरावं. अन्यथा आम्हाला प्रत्येक तालुक्यात चक्री उपोषण करावं लागेल आणि गावागावातून जाऊन ह्या ज्या महिला वंचित आहेत त्यांना तुम्हाला ह्या महिलासुद्धा आपल्या देशाच्या राज्याच्या नागरिक आहेत, मतदार आहेत, हा विचार शासनाने करावा आणि आमच्या ह्या ज्या मागणीचा आहे विचार या अधिवेशनामध्ये करावा, हीच आमची मागणी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेमध्ये 65 वर्षाच्या वरच्या महिलांना डावललेलं आहे.
सरसकट
ते का, कशासाठी डावललं? तर हे त्या डावलणाऱ्या महिलावर 66 वर्षाच्या, 70 वर्षाच्या, 65 वर्षाच्या
आंदोलन करणार आहे ती सांगा.
महिलांच्यावरती अन्याय आहे. आणि म्हणून प्रत्येक महिला 21 वर्षापासूनची पुढची प्रत्येक महिला, जसं महामंडळानं प्रत्येक महिलेला अर्ध तिकीट दिलं, त्या पद्धतीनं प्रत्येक महिलांना या योजनेमध्ये समावेश करून घ्यावं.